तर आज आहे सुकेशनीचं केळवण. तर आम्ही सगळी तयारी घरीच करतोय. तर चला बघूया कोण काय काय करते ते.
तर इथे आमची सुकेशनी पुऱ्याची तयारी करतीये आणि आमच्या ताई कांदा आणि लसूण सोलते आणि आमची सगळ्यात लहानशी बाई आमची समृद्धी ताई भांडे घासते. सगळेजण आम्ही असे कामाला लाग इथे बासुंदी बनवत आहे. तर आमचे बाबा ड्रेस शिवताय रूपसाठी.
लांब करायचं असलं तर एक शिलाई उसवायची. हं?
हम्म.
ही जी शिलाई आहे ना, ही उसवली का अजून दोन बोटं लांब.
हा हा ठीक आहे.
तर हे असं, आता हे असं झालं, मग आता ते लय सोपं होतं असं.
<laughs> नाही, हा छान झालाय.
हम्म.
हम्म. तर हा फ्रॉक शिवलाय बाबांनी रूपसाठी. छान आहे.
रूप पाळण्यामध्ये छान झोपली होती, त्यामुळे आम्ही पटापट डेकोरेशन स्टार्ट केलं. समृद्धीने केळीच्या पानावर छान सुकेशनीचं नाव लिहिलं. त्यानंतर मी पटापट बाकीचं डेकोरेशनला सुरुवात केली. तर हे अशा प्रकारे डेकोरेशन केलेलं. सगळं आवरल्यानंतर मी रेडी झाले. मी ही आईची साडी घातलेली. त्यानंतर आम्ही सुकेशनीचं स्वागत केलं. सुकेशनीने पर्पल कलरची साडी घातली आणि तो रंग तिच्यावर खूप उठून दिसत होता. त्यानंतर तिचं औक्षण करून तिला घरात घेतलं आणि जेवायला बसवलं. आम्ही जेवणामध्ये पुरी, बासुंदी, मिक्स डाळीचे वडे, मूग भजी, राईस आणि आलू वांग्याची भाजी केलेली. मी तिला एक एक पदार्थ टेस्ट करायला सांगितला आणि नंतर मला समजलं की ती दुधाचे पदार्थ खात नाही, पण मी तिला एक स्पून तरी टेस्ट करायला सांगितलं, कारण मी खूप मेहनतीने केली.
नाही आलं तरी चालेल, मी घेते. कशी झाली भाजी? छान झाली ना? तुला खरंच आता एक चम्मच पी केलं मी एवढ्याने. एकच चम्मच घे, काही थोडं हे नाही. उलटी नको.
तर अशा प्रकारे आम्ही घरी केळवण केलं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.